महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचा धुळ्यात शुभारंभ. याबाबत वृत्त असे की लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे आज श्रीरामनवमीचे औचित्य साधत धुळ्यात उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजपसह महायुतीचे स्थानिक नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने सलग तिसऱ्यांदा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून भाजपासह महायुतीने डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड मताधिक्याने पुन्हा विजयी करण्याचा निर्धार केला असून त्यासाठी डॉक्टर भामरे यांचा प्रचार देखील सुरू झाला आहे. मतदारसंघातील विविध भागात त्यांचे प्रचार दौरे सुरू असून आज धुळे शहरातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचा शुभारंभ श्रीराम नवमीच्या मुहूर्तावर माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते फीत कापून नारळ वाढवून करण्यात आला. तर धुळे शहरातील गल्ली नंबर 5 येथील सुवर्णकार भवन येथे प्रचार कार्यालय सुरू असून मतदार बंधू भगिनी त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपर्क साधावा असे देखील आवाहन या प्रसंगी करण्यात आले. तर यावेळेस भाजप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजप नेते ओम खंडेलवाल, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सतीश तात्या महाले, RPIचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, राजूबाबा सिरसाट, मनसेचे महानगर प्रमुख बंटी सोनवणे तसेच भाजपाचे नेते प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, डॉक्टर माधुरी बापना, संजय बोरसे, विजय पाच्छापूरकर, यशवंत येवलेकर, भगवान देवरे, ॲडव्होकेट किशोर जाधव, शरद बिरारी, शशी मोगलाईकर, नरेश चौधरी, जयाताई साळुंके, हिरामन आप्पा गवडी, किरण पाटील, अजय अग्रवाल, सचिन शेवतकर, मनोज शिरोडे, बंटी मासुडे, श्यामसुंदर पाटील, भागवत चितळकर, शरद चौधरी, बबन चौधरी आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
फॉर्म केव्हा भरायचा, फॉर्मची तारीख काय भरायची, वेळ काय, ते आदरणीय बाबासाहेब आज संध्याकाळपर्यंत सर्व मुहूर्त वगैरे बघून ते ठरवणार आहेत. ती चर्चा कदाचित उद्या आपण करून घेऊ आणि फॉर्म भरायची तयारीलाही आपण लागू. त्याच्या पहिले एक मेळावा घेऊ. त्याच्यानंतर प्रत्येक शक्ती केंद्रावर, शक्ती केंद्र म्हणजे ज्या शाळेत 4 बूथ 5 बूथचं मतदान येतं त्याला आपण शक्ती केंद्र म्हणतो. तर प्रत्येक शक्ती केंद्रावर आपल्याला नमो संवाद सभा घ्यायची आहे.
तर भागाभागांमध्ये त्या सभा होणार आहेत, तर त्या सभेचे निरोप त्या त्या भागात आपल्या सर्वांना कळवण्यात येतील. मेळाव्यानंतर आपण त्या सभा चालू करणार आहोत. तर प्रत्येक कॉर्नर सभेसाठी आपण प्रमुखांना प्रत्येक त्या त्या भागातले आपले जे प्रमुख कार्यकर्ते असतील त्यांना त्या सभेला उपस्थित राहण्यासाठी आपण सर्वांनी सांगावं, ही विनंती या माध्यमातून आपल्याला करतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना आज एकच विनंती करतो, ऊन फार आहे. आत्ताच तुम्ही बघितलं असेल रामनवमीची आपली रॅली निघाली, जबरदस्त ऊन आहे, कोणीच गाफील राहायचं नाहीये. सकाळी लवकर मतदानाच्या दिवशी मतदान बाहेर काढायचं आहे आपल्याला, एवढंच सर्वांना विनंती करतो. आणि आज कार्यालयाचं आपलं उद्घाटन झालं आहे. आजपासून ज्याही काही आपल्या भागातल्या समस्या असतील किंवा मतदानासाठी किंवा बॉर्डरवर असलेला मतदार याला आपल्याकडं वळतं करण्यासाठी ज्याही तुमच्या सुझाव असतील ते कार्यालयात विजू नाना आणि प्रकाश काका उबाळे हे दोघं असतील, यांच्याकडे जर कळवलं तर त्या हिशोबाने ती स्ट्रॅटर्जी आपल्याला आखता येईल, एवढं बोलतो. आणि उद्या 27 तारखेला महायुतीचा मेळावा आपला राहणार आहे, तरी सर्वांनी त्या मेळाव्याला उपस्थित राहावं. आपल्याला वेळ आणि जागा ही लवकरच कळवण्यात येईल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
महायुतीच्या करोडो कार्यकर्ते जे महाराष्ट्रभर त्यांच्या भरोश्यावर आहे आणि म्हणून त्यांचा आदेश आपल्याला सगळ्यांना आहे आणि आपल्या सगळ्या नेत्यांचे आदेश पाळणारे आपण सैनिक आहोत. आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेब स्वतः उमेदवार आहेत आणि आपल्या सगळ्यांचा संकल्प आहे 2024 मध्ये मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचे आणि म्हणून मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून आणायचं याचं खऱ्या अर्थाने नियोजन आता करावं लागणार आहे. आणि भैया म्हटले ऊन फार आहे आणि खरंच आहे बाबा, आता 2 तास उन्हात फिरलो आणि लक्षात आलं की कशा पद्धतीने मतदार मतदान करायला येते. पण आपल्याला प्रयत्न करावा लागेल. सकाळी 6ला उठून 10 वाजेपर्यंत 50% मतदान केलं तर आपण जिंकतो.
कारण 12 ते 4 बाबा कार्यकर्तेही फिरणार नाही तर मतदारही येणार नाही. आणि म्हणून हैट्रिक हौसला बढ़ाने के लिए ठीक है, जमीन के काम करने की जब बात आएगी तो वो बात सही, जास्त काही शेरशाही जमत नाही. पण माझी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे, आपल्या नेत्यांनी दिलेला शब्द आपल्याला सर्वोपरी असतो आणि म्हणून आपण सगळ्यांनी बूथ कसा सक्षम करता येईल, जिल्हाध्यक्ष, लोकसभेचे प्रभारी आणि धुळे महानगराचे प्रभारी या तिघांनी मिळून भारतीय जनता पक्षाच्या बूथचे अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन झालेले आहे, त्याच्यामुळे या तिघांचं अभिनंदन. पण महायुतीतल्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती राहील, हे आपल्या संपर्कात राहतीलच. मनोजजी अजिबात मनात शंका राहू नका द्या. महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना योग्य मान दिला जाईल. अनावधाने काही चुकून काही झालं आमच्या लक्षात आणून द्यावं आणि आपण एकत्र येऊन ही निवडणूक लढवायची आहे. आणि 20 मेला मतदान आहे. आज संध्याकाळपर्यंत कोणत्या तारखेला फॉर्म भरायचा हे मी सगळ्या मान्यवरांना कळवणार आहे. त्याप्रमाणे पुढचं नियोजन आपल्याला करावं लागेल. शॉर्ट नोटीसवर आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल.
आज रामनवमीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या जन्मदिवशी विजयाचा परचम लढवण्यासाठी या ठिकाणी आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचं, महायुतीच्या अधिकृत कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आदरणीय माजी आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन राजू बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अंपळकर शेठ, बंटी भाऊ, त्याचप्रमाणे कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे चंदूबापू सोनार माजी महापौर प्रतिभाताई, सर्वच उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलं आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत 20 मेला आम्ही याच कार्यालयातनं जल्लोषाची मोठी मिरवणूक या ठिकाणी काढणार आहे. जय श्रीराम.